स्मार्ट केडीएमसीचे रुग्णालय स्मार्ट कधी होणार? वर्षभरापासून आयसीयू बंद, रुग्णांचे होत आहेत हाल. कल्याण डोंबिवलीत फायरब्रॅण्ड नेत्यांची फौज, रुग्णालय मात्र असुविधांच्या गर्तेत. स्मार्ट सिटीची टिमकी मिरवणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रुक्मिणीबाई रुग्णालय मात्र अद्याप स्मार्ट झालेले नाही. दहा महिन्यांपूर्वी रुक्मिणीबाई रुग्णालयात आयसीयू विभाग सुरू करण्यात आला, मात्र अवघ्या दहा दिवसात तो बंद झाला. त्यानंतर निविदा प्रक्रियेत अडकलेला आयसीयू विभाग टाळेबंद अवस्थेत आहे. यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. अस्वस्थ रुग्णांना उपचारासाठी कलवा मुंबई रुग्णालयात जावं लागतंय. गेल्या वर्षभरापासून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून रुग्णालयातील असुविधेबाबत पाठपुरावा सुरू आहे, मात्र अद्यापही त्याला यश आलेलं नाही. कल्याण डोंबिवली शहराला डॉक्टर असलेल्या आयुक्तांसह फायर ब्रँड लोकप्रतिनिधींची फौज लाभली असताना देखील रुग्णालयातील आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे.
रुक्मिणीबाईमध्ये जे I C U आपण बनवलेलं आहे ते I C यूसाठी आम्ही मे दोन हजार तेवीसमध्ये आधी निविदा काढली. मे दोन हजार तेवीसमध्ये आम्ही त्या संस्थेला जी सिलेक्ट झाली त्या संस्थेला तिथे काम चालू करण्याकरता ऑर्डर दिली होती, आदेश दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी काम चालू केलं मेमध्ये आणि परंतु त्यांच्याकडे आवश्यक जे मनुष्यबळ लागतं त्याला डॉक्टर, स्टाफ नर्स वगैरे जे काय आहे ते त्यांच्याकडे ना उपलब्ध आम्हाला होऊ शकत नाही हे कारण देऊन त्यांनी माघार घेतली. त्यांनी सहा सहा तेवीसला माघार घेतली. त्याच्यामुळे नंतर मग आम्ही परत ते टेंडर कॅन्सल करून आम्ही परत नंतर पुन्हा निविदा केली जुलै दोन हजार तेवीसमध्ये. त्याच्यामध्ये पण एक संस्था सिलेक्ट झाली. तिच्यामध्ये त्यांनी पण निविदा समितीची आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी जो रेट दिलेला आहे तो रेट त्यांना जस्टिफाय करायला सांगितला होता. मग की तुम्ही हा रेट आहे ह्या रेटला जस्टिफाय करून द्या की तुम्ही तुमच्या क लोकांना कशी पेमेंट देणार वगैरे काय याबाबतचं तसा निर्णय झाला होता. त्याप्रमाणे आम्ही त्यांना पत्र दिलं, परंतु त्या संस्थेकडून आम्हाला आजतागायत काहीच रिस्पॉन्स आलेला नाही. दोन वेळा त्यांना आम्ही पत्र देऊन झालं. त्यामुळे आता परत आयुक्त आपल्या नवीन आयुक्त मॅडम आल्या, त्यानंतर आम्ही त्यांच्याशी परत चर्चा केली. आता त्या चर्चेनुसार त्यांनी जो नि निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार आम्ही आता त्याच्यावर काम करत आहोत आणि लवकरात लवकर ते I C U करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.